वाशिम जिल्ह्यात शिवसेनेच्या इतिहासातील ऐतिहासिक प्रसंग. शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांच्या हस्ते फीत कापून जिल्हाप्रमुख सुरेश मापारींच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी त्यांच्यासोबत विरोधी पक्षनेते अंबादास दानवे होते. जिल्हाप्रमुख मापारी व त्यांचे कुटुंबियांनी शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांना वाशिमचे दैवत भगवान बालाजीची प्रतिमा भेट देऊन स्वागत केले. जवळपास 100 शिवसैनिकांची बैठक होईल असे अद्ययावत वातानुकूलित संगणकीकृत सुसज्ज जनसंपर्क कार्यालय आहे. यावेळी जनसंपर्क कार्यालयाबाहेर जयघोष करीत असलेल्या हजारो शिवसैनिकांना हात उंचावून पक्षप्रमुख श्री ठाकरे यांनी अभिवादन केले. गावातील एक शाखा प्रमुख पासून ते सर्कल प्रमुख ते जिल्हा प्रमुख अशी निष्ठावंत शिवसैनिक सुरेश मापारींचे व शिवसैनिकांचे डोळे आनंदाश्रूंनी डबडबले होते.
ए भाऊदा, भाऊदा, इकडून इथं.
Mahafast news प्रतिनिधी प्रल्हाद पोळकर, वाशिम.